नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा निमित्त खंडोबा देवाची पालखी ढाळेगाव येथे समाप्त. सविस्तर असे की मौजे ढाळेगाव, तालुका अहमदपूर, पंधरा डिसेंबरपासून सुरू असलेला श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा व खंडोबा देवाची पालखी सोहळ्यानंतर समाप्त झाली. गेली सात दिवस हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज आंतरवलीकर यांच्या मधुर वाणीने भागवत कथेचे वाचन हजारो श्रोत्यांच्या उपस्थितीत पार पडले. आज सकाळी खंडोबा देवाची पालखी खंडोबा मंदिरापासून निघाली. गावातील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत बेलभंडारा उधळत खंडेरायाच्या भक्तांनी येळकोट येळकोट जय मल्हारच्या नामस्मरणात या सोहळ्याचा आनंद लुटला. गावाला प्रदक्षिणा घालून खंडोबा मंदिराजवळ खंडेरायाच्या आरतीने पालखीचे विसर्जन करण्यात आले. या प्रसंगी गावचे सुपुत्र व परभणी जिल्ह्यातील पाथरी येथे कार्यरत असलेले नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम व श्री नारायणजी आप्पा महाराज संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर पांडुरंग कदम यांच्या हस्ते खंडोबा मूर्तीचे पूजन व आरती करण्यात आली. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.